नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण, Maharashtra Real Estate Appellate Tribunal यांच्या आस्थापनेवर निघालेल्या जाहिरातीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण मुंबई यांच्या कार्यालयातील खालील पदे कंत्राटी तत्वावर 11 महिन्याकरता भरण्यासाठी पात्र उमेदवाराकडून 26 मार्च 2024पर्यंत कार्यालयीन वेळेत प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. मित्रांनो, हे ऑफलाईन पोस्टाने अर्ज पाठवायचे आहेत किंवा आपण प्रत्यक्ष येऊन अर्ज सबमिट करू शकता 26 मार्च 2024 रोजीपर्यंत. तर अर्ज करण्याचा पत्ता असणार आहे मित्रांनो, प्रबंधक, महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण, पहिला मजला, वन फोबर्स इमारत, डॉक्टर VB Gandhi road, Kala Ghoda fort, Mumbai 400001. तर पदांचा तपशील पुढीलप्रमाणे असणार आहे मित्रांनो. पहिले पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक, एकूण 2 पदे आहेत. यासाठी मासिक वेतन असणार आहे 41,800. दुसरे पद आहे, पुढील पद आहे मित्रांनो लघु टंकलेखक, एक पद आहे, 34,760 मासिक वेतन असणार आहे यासाठी. तिसरे पद आहे अधीक्षक, एकूण 2 पदसंख्या आहे, याचे मासिक वेतन असणार आहे 38,600. पुढील पद आहे मित्रांनो सहाय्यक अधीक्षक, एकूण 2 पदे आहेत, याचं वेतन असणार आहे 34,760 रुपये. पुढील पद आहे वरिष्ठ लिपिक, एकूण 9 पदे आहेत, 34,760 मासिक वेतन असणार आहे. पुढील पद आहे अभिलेखापाल, एक पद आहे एकूण आणि मासिक वेतन असणार आहे 32,800. तांत्रिक सहाय्यक, एक पद आहे, याचं वेतन असणार आहे 35,000. पुढील पद आहे कनिष्ठ लिपिक, याचे एकूण पदे आहेत 4 व मासिक वेतन असणार आहे 32,800. पुढील मुद्दा आहे मित्रांनो लिपिक. पुढील पद आहे मित्रांनो लिपिक, याची 2 पदे आहेत, यासाठी वेतन असणार आहे 32,800. पुढील पद आहे शिपाई. शिपाई पद एकूण 13 आहेत व याची मासिक वेतन असणार आहे 25,000. उच्च श्रेणी लघुलेखक व अधीक्षक व पदावर निवड होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एकत्रित मासिक वेतन अधिक अनुज्ञेय भत्त्यातून सध्या मिळत असलेल्या निवृत्ती वेतन वजा करण्यात येईल.
मित्रांनो, ही निवृत्ती वेतन म्हणजे जे न्यायालयातून निवृत्त झालेले कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ही जाहिरात आहे. मित्रांनो, पात्रता असणार आहे मित्रांनो, उच्च श्रेणी लघुलेखकसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, इंग्रजी लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिट व मराठी लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट व मराठी 30 शब्द प्रति मिनिट टंकलेखन उत्तीर्ण प्रमाणपत्र, तसेच MSCIT व न्यायालय किंवा न्यायाधिकरणात कामाचा अनुभव आवश्यक आहे. पुढील पद आहे लघुटंकलेखक. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी, इंग्रजी 80 व मराठी 80 शब्द प्रति मिनिट लघुलेखन व इंग्रजी 40 आणि मराठी 30 शब्द प्रति मिनिट टंकलेखन असणे आवश्यक आहे. तसेच MSCIT व न्यायालयात किंवा न्यायाधिकरणात काम करण्याचा अनुभव. पुढील मुद्दा आहे मित्रांनो, अधीक्षक. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, विधी पदवीधारकास प्राधान्य देण्यात येईल. न्यायालय किंवा न्यायाधिकरणात अधीक्षक, सहाय्यक अधीक्षक पदाचा किमान 3 ते 5 वर्षाचा अनुभव. पुढील पद सहाय्यक अधीक्षक. यासाठीही विद्यापीठाची पदवी आवश्यक आहे. न्यायालयात काम केलेला 3 ते 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. वरिष्ठ लिपिकसाठीही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, तसेच मित्रांनो 3 ते 5 वर्षाचा कंत्राटी किंवा नियमित कामाचा अनुभव आवश्यक आहे. अभिलेखापाल मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, तसेच अभिलेखा विभागात 2 वर्षाचा कामाचा अनुभव आवश्यक आहे. पुढील तांत्रिक सहाय्यक पद आहे. यासाठीही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, विज्ञान शाखेची पदवी आवश्यक आहे. संगणकशास्त्र किंवा माहिती तंत्रज्ञान याचा न्यायालयात काम करण्याचा कंत्राटी तत्वावर किंवा कायमस्वरूपी 1 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. लिपिकसाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, तसेच मराठी टंकलेखन 30 शब्द व इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. MSCIT आवश्यक आहे. तसेच मित्रांनो कामाचा अनुभव 2 वर्ष आवश्यक आहे. कनिष्ठ लिपिकसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, मराठी शब्द 30, मराठी टंकलेखन वेग 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट, MSCIT व न्यायालय किंवा न्यायाधिकरणात काम करण्याचा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे.
पुढील पद आहे शिपाई. शिपाईसाठी उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, न्यायालय, न्यायाधिकरण, राज्य विधी सेवा प्राधिकरण किंवा नामांकित कायदा फर्म यामध्ये कमीत कमी 6 महिने कामाचा अनुभव आवश्यक आहे. मित्रांनो, मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. तसेच शैक्षणिक अर्हता, अनुभव, टंकलेखन, संगणक याबाबत प्रमाणपत्र सत्य व स्पष्ट प्रतीसोबत जोडणे आवश्यक असणार आहे. या सर्व प्रती पोस्टाने किंवा कुरिअर किंवा वैयक्तिक स्वतः दिनांक 26 मार्च 2024पर्यंत कार्यालय वेळेच्या अपील अर्ज पाठवावे व त्या तारखेनंतर येणारे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. अर्ज पाठवताना अर्जदाराने लिफाफ्यावर, पाकिटावर ज्या आपण कोणत्या पदाला अर्ज करत आहे त्या पदाचा नाव लिहायचं आहे. मित्रांनो, निवड झालेल्या उमेदवारांना सुरुवातीची नियुक्ती 11 महिन्यासाठी असणार आहे. तसेच उमेदवारांनी कामाची गुणवत्ता आणि उरक पाहून उमेदवारास पुढील कालावधीकरता म्हणजेच 2 वेळा 11-11 महिन्याची पुनर्नियुक्ती कंत्राटी तत्वावर देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही संपूर्ण जाहिरात कंत्राटी तत्वावर आहे. महाराष्ट्र स्थावर संपदा अपील न्यायाधिकरण मुंबईमधील कार्यरत कर्मचारी योग्य त्या पदास आणि पात्रतेनुसार अर्ज सादर करू शकतात. तर अर्जाचा नमुना दिलेला आहे मित्रांनो, अर्जाचा विहित नमुना आहे. प्रति ज्यांना अर्ज पाठवायचा आहे त्यांचा पत्ता, विषय, आपण कोणत्या पदासाठी अर्ज करतोय, संदर्भ, या जाहिरातीचा संदर्भ द्यायचा आहे मित्रांनो. अर्जदाराचे पूर्ण नाव, जन्मतारीख, वय, पत्रव्यवहाराचा पत्ता, अर्जदाराचा भ्रमणध्वनी, ईमेल ID, शैक्षणिक अर्हता लिहायची आहे मित्रांनो, सेवेतील कामाचा अनुभव, संगणकाचे ज्ञान, तसेच मराठी इंग्रजी टंकलेखन, सेवानिवृत्ती झाली असल्यास त्याचं तारीख, दिनांक, महत्त्वाची काही टीप दिलेले आहेत त्या आपण जाहिरातीमध्ये वाचू शकता. मी या जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती संपूर्ण जाहिरात डाउनलोड करून वाचूनच अर्ज करावा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.